रोज रोज टिफिनसाठी काय बनवायचं हा प्रश्न महिलांना नेहमी पडतो. अशा वेळेस कामात येतील अशा झटपट तयार होणाऱ्या आणि स्वादिष्ट भाज्यांच्या रेसिपीज आपण Deliciousfoodsmarathi तयार करत आहोत. तर मित्रांनो, आज आपण अगदी झटपट तयार होणारी आणि स्वादिष्ट अशी ढाबा स्टाईल शिमला मिरचीचा टिक्का मसाला बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता या स्वादिष्ट रेसिपीला सुरुवात करूया. हा टिक्का मसाला बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला पाऊण वाटी दही एका बाउलमध्ये घ्यायचं आहे. एक वाटीला अगदी थोडंसं कमी असं दही मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिले आपल्याला अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. त्याचसोबत अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर आपल्याला घालायची आहे. जिरा पावडर घातल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. त्याचसोबत 1 चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा आमचूर पावडर, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा गरम मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला दह्यामध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व मसाले दह्यामध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स झालेले आहेत. आता या ठिकाणी मी 2 जाडसर चिरलेल्या शिमला मिरच्या दह्यामध्ये घालणार आहे. त्याबरोबरच 2 कांदे जाडसर चिरून त्याच्या पाकळ्या मी वेगळ्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत, त्या आता ह्या दह्यामध्ये मी घालणार आहे. शिमला मिरची आणि कांदे आपल्याला अगदी व्यवस्थितपणे दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. हे तयार झालेलं मिश्रण आता थोड्या वेळ आपण बाजूला ठेवूया. आता एका कढईमध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आपल्याला घालायचे आहेत. जिरे मोहरी अगदी व्यवस्थितपणे तडतडले की या ठिकाणी मी 3 कांद्यांची पेस्ट करून ठेवली होती, ती आता मी कढईमध्ये घालणार आहे. याबरोबरच मी 2 चमचे आलं लसणाची पेस्ट आता कढईमध्ये घालणार आहे. आता ही कांदे आणि आलं लसणाची पेस्ट आपल्याला 7 ते 8 मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर अगदी व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. कांद्याची पेस्ट परतताना आपल्याला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की गॅसची फ्लेम आपल्याला नेहमी लो टू मीडियमच ठेवायची आहे. जर तुम्ही कांदे किंवा आलं लसणाची पेस्ट हाय फ्लेमवर भाजली तर काय होतं की भाजीला अगदी कडवटपणा येतो आणि जर ही कांद्याची पेस्ट तुम्ही लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थितपणे भाजली तर भाजीला अगदी छानसा असा स्वाद येतो. साधारणतः 7 ते 8 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या कांद्याच्या पेस्टला अगदी छानसा गोल्डन ब्राऊन रंग या ठिकाणी आलेला आहे. म्हणजेच आपली कांद्याची पेस्ट अगदी छानशी आणि व्यवस्थितपणे भाजल्या गेलेली आहे. आता यामध्ये मी 3 टोमॅटोची पेस्ट करून ठेवलेली होती, ती कढईमध्ये घातली आहे. ही टोमॅटोची पेस्ट देखील आपल्याला 8 ते 10 मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे.
ढाबा स्टाईल भाज्यांचं हेच सिक्रेट असतं की ते ग्रेव्ही अगदी लो टू मीडियम फ्लेमवर छानपैकी परतून घेतात. साधारणतः 8 ते 10 मिनिट परतल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या ग्रेव्हीतून तेल सुटायला लागलेलं आहे आणि ग्रेव्हीला अगदी छानसा असा रंग आलेला आहे. आता या स्टेजला जी शिमला मिरची आणि कांदे आपण दह्यात भिजत घातलेले होते ते आता आपल्याला कढईमध्ये घालायचे आहे. दह्याचं मिश्रण कढईमध्ये घातल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची की गॅसची फ्लेम आपल्याला लगेचच हाय करायची आहे आणि अगदी हाय फ्लेमवर हे मिश्रण आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी असेल तर काय होतं की दही फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला हाय फ्लेमवरच हे दह्याचं मिश्रण परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता दही भाजीमध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स झालेलं आहे. आता झाकण बंद करून ही भाजी आपण आणखी 2 ते 3 मिनिटापर्यंत शिजू देणार आहोत. 2 ते 3 मिनिटानंतर झाकण काढून यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा ही भाजी एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आहे. भाजी एकदा मिक्स करून घेतली की पुन्हा झाकण बंद करून ही भाजी आपण आणखी 2 ते 3 मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहोत. शिमला मिरची आपल्याला अगदी जास्त शिजवून घ्यायची नाही, थोडासा कडकपणा शिमला मिरचीमध्ये या ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की झक्कास असा शिमला मिरचीचा टिक्का मसाला तयार झालेला आहे. चवीला तर ही भाजी अगदी पनीरलाही फेल करून टाकते. तर मित्रांनो, अगदी झटपट तयार होणारा आणि चवीला जबरदस्त असणारा हा शिमला मिरचीचा टिक्का मसाला तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.